नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपलो दुसरो दिवस हा, आपण अष्टविनायक दर्शन करू गेलेलो असो. तर मंडळी, आज आपण अष्टविनायक दर्शन चालू करतलो. तर आम्ही रावक होतो जेजुरी, त्यामुळे म्हटलं एवढे जवळ इलव तर आम्ही आधी जेजुरी गडावर जाऊया आणि त्यानंतर आपण अष्टविनायक दर्शन चालू करूया. तर आता आम्ही हैसून निघतलो जेजुरी. चला तर जाऊया आता जेजुरी.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल,
ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ येळकोट येळकोट
जय मल्हार. तर मंडळी, आता आपण इलेले असो जेजुरी गडाकडे. तेव्हा बघा, दिसता तुमच्या समोर तो जेजुरी गड, आपल्या थंय जावचा. तर आम्ही आता इसून आता घेतलो. चला तर, चला तर आपण जाऊया आता जेजुरी गडावर.
किती काय लोक इकडून जातात ना, वर चढतात ते बघा.
हय आधी सगळ्यांनी असो भंडारो घेतले नी आणि आता आम्ही इसून घेतलो पुढे चढाक. हो बघा, समोर तुमका पायरी दिसतात, तर हे पायरी चढा आपल्याक वरती जाऊचा. चला तर जाऊया गडावर. तर आपण बरेच पायरे वर चढल्यावर ह्या बघा असा मस्तपैकी दृश्य दिसता, भारी असा वाटतं हैसून. आणि आम्ही सकाळी चढत इल्यामुळे असं जास्त थकल्यासारखं पण वाटणार नाही. त्यामुळे आता आपण जाऊया पुढे आणि खंडेरायाचं दर्शन घेऊया. तर मंडळी, या समोर आता तुमका दिसता तर हा मुख्य महाद्वार, खंडेरायांच्या मंदिराचा मुख्य महाद्वार. त्यामुळे आपण गडावर इलेलो असो वरती. आता आता आपण जाऊया आतमध्ये दर्शन घेणार.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोडा कमरी कर पटा, मिहिर मस्तकी तुरा.
तर चांगल्या अशा प्रकारे आमचा दर्शन झाला आणि आता आम्ही बाहेर इलो. तर हे एक होता मंदिर, ते आता आम्ही घेऊन जातो दर्शन. तर बघूया कोणाचं मंदिर आहे. तर ह्या होता अन्नपूर्णा देवीचं मंदिर. तर आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि असो बाहेर असो परिसर आहे बघा पूर्ण जेजुरीचो. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही पण भंडारो उधळलो आणि आम्ही आता निघालो खाली जाऊ. आता आम्ही गड उतारतलो. आम्ही आता जाऊया खाली, चला.
आपली गाडी.
तर आता आम्ही इलो आपल्या गाडीकडे. आता आम्ही गाडीत बसतो आणि आता पुढच्या प्रवासाला निघतो. चला सर.
जय मल्हार, जय मल्हार,
जय मल्हार.
तर मंडळी, आता आम्ही जातो अष्टविनायक दर्शनमधलो पहिल्या गणपतीकडे. तर आपण जाऊया आधी मोरगावच्या मोरेश्वरकडे. चला तर. तर हे बघा, आपण इलेले असो मोरगावच्या मोरेश्वर मंदिराकडे. नाही बघा, आम्ही जातो. हयसून तुमका दिसत असताला बघा मयुरेश्वर मंदिर, थंय आपल्याक जावचा. चला तर जाऊया. तर मंडळी, पहिल्यांदा आम्ही घेतलं ओटीचं सामान, म्हणजेच पूजेचं सामान घेतलं आणि आम्ही आता जातलो अष्टविनायकातलं पहिलं गणपती, मोरगावचं मोरेश्वर. तर चला तर जाऊया गणपतीच्या पाया पडा. हे बघा, सगळ्यांनी घेतले ओटी आणि तर मंडळी, ह्या जर तुमका समोर दिसता ता हा मयुरेश्वर मंदिराचा प्रवेशद्वार. तर आम्ही आता आतमध्ये जातलो, पण आधी सगळ्यांनी म्हटल्यानी एक फोटो काढून घेऊया. आम्ही आधी सगळे बघा फोटो काढून उभे राहतले. सगळे असे ओटी घेऊन फोटो काढतो आणि आता आम्ही जातो आतमध्ये.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती, पहिला गणपती, आहा.
गणपती, पहिला गणपती.
आहा. मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर. मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर.
11 पायरी हो, 11 पायरी हो, 11 पायरी.
तर मंडळी, सुंदर अशा प्रकारे आमचं ह्या दर्शन झाला आणि आता आम्ही जातलो पुढच्या प्रवासात. चला तर. सकाळी लवकर निघाल्यामुळे सगळ्यांका लागली भूक, तर मी आधी सगळ्यांनी म्हटल्यानी आधी काहीतरी थांबवूया गाडी आणि मस्त की नाश्ता करूया. म्हणून आता आम्ही जातो नाश्ता करू. तर मंडळी, नाश्ता आणि व्यवस्थित झाला आणि आता आम्ही जातो पुढच्या गणपतीकडे. तर पुढचा गणपती हा सिद्धटेकचो सिद्धिविनायक, तर आम्ही आता थंय जातो. तर मंडळी, ह्या बघा, ह्या प्रवेशद्वार. तर आम्ही आता जातो आणि मस्त दर्शन घेतो आधी. चला.
सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गाव र, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर. सिद्धिविनायका तुझा सिद्धटेक गाव र, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
हे बघा, असं फुलांनी घेऊन इले सगळेजण. आणि आता आम्ही जातलो दर्शन घेऊ.
गांजल हे नगर. विष्णू नारायण गाई गणपतीचा मंत्र.
तर हय पण आमचं सुंदर अशा प्रकारे दर्शन झाला. एकदम मस्तपैकी दर्शन घेतलो आम्ही सगळ्यांनी. आणि आता आम्ही जातलो. हे बघा, हे काय काय कोण कोण घेतात, हे वाटतं प्रसादानी घेतात घराकडे नेऊसाठी. तर चला तर, हे बघा.
तर म्हणजे हे बघा, आम्ही सगळे इलो उसाचो रस पिऊ. सगळ्यांनी बघा बसले आहेत. आमका उसाचो रस पिवचा. वाट बघतो कधी एकदा देता तो उसाचो रस. तर हे बघा, असो मस्त उसाचो रस मिळालो आमका. सगळ्यांना पित हे बघा. तर म्हणजे उसाचो रस आणि पिऊन झालो आणि आता आम्ही जातलो पुढच्या गणपतीकडे. चला तर जाऊया पुढच्या गणपतीकडे.
देवा जाणून द्यावे मागून, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
तर मंडळी, आता आम्ही इलो थेऊर गावच्या चिंतामणीकडे. तर ह्या बघा, हय समोरच मंदिर हा. पुढे तुमका दिसत असत वरती नाव असा. तर आम्ही जातो आता गणपतीचं दर्शन घेऊ. हय असा गेट तयार केलेलो हा. आणि हे बघा, आम्ही आता हे घेतो, पूजेचं सामान घेतो. ते बघा, फुलांनी घेतात. आता हयसून फुलांनी घेऊन आम्ही जातलो पुढे. तर ह्यो असो परिसर हा मंदिराच्या आजूबाजूचो. तर आम्ही आधी सगळे पाय धुवून घेतो. हय पाणी ठेवलेलं आहे पाय धुवसाठी आणि मगच आम्ही मंदिरात प्रवेश करतो. चला.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तारियेचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली त्यो चिंतामणी.
तर हय पण आमचं चांगल्या अशा प्रकारे दर्शन झाला आणि आता आम्ही पुढेच्या प्रवासात निघतलो. तर हो बघा, असो परिसर पूर्ण असा, अशी दुकानं लागलेली आहेत. हो, पण ते तर आम्ही आता जातो पुढच्या प्रवासात. तर बरीच दुपार झाल्यामुळे सगळ्यांका लागली भूक आणि आता आम्ही शोधतो हॉटेल. हॉटेल शोधून आम्ही थंय जेवतलो मस्तपैकी. तर मग असा हॉटेल मिळाला आणि ह्या बघा. आणि आता आम्ही ह्या हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवण करतलो आणि पुढच्या प्रवासात निघतलो. चला. हे बघा, असे हात बीत धुवून घेतात लगेच, भूक लागली आहे सगळ्यांका. ह्या बघा, असं आमचं जेवण इलेलं असा आणि आता सगळे बघा जेवतात. आम्ही आता पोटभर जेवतलो, नाहीसून मग पुढच्या आम्ही प्रवासात निघतलो. जेवण बिवण झाल्यावर हे बघा, मोठ्या माणसांनी पान सुपारी घेतल्यानी आणि आम्ही हे बघा निघालो पुढच्या प्रवासात. तर मंडळी, आता आम्ही इलो रांजणगावच्या महागणपतीकडे. तर ह्या बघा, ह्या बाजूक असा गणपतीचं मंदिर. आमका थोडे चलत जाऊचा. चला तर जाऊया पुढे. ह्या बघा, असं मोठं असं प्रवेशद्वार बांधलेला. तर आमका जाऊचा आतमध्ये.
तर ह्या बघा मंदिर बघा, असं लाकडी असं बांधलेला आतमध्ये सगळा.
गणपती ग चौथा गणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती. दहा सोंडाईस हात जणू मूर्तीला म्हणती. दहा सोंडाईस हात जणू मूर्तीला म्हणती.
आता बोला मुखाने हरिनाम, आता तरी बोला मुखाने हरिनाम, आता तरी बोला मुखाने हरिनाम, आता बोला मुखाने हरिनाम, आता बोला मुखाने हरिनाम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. आता बोला मुखाने हरिनाम, आता तरी बोला मुखाने हरिनाम, आता तरी बोला मुखाने हरिनाम.
आणि हे सगळं ऐकून त्या कुत्र्याचा बाप कुठेतरी लपून बसलेला, तो पण आला.
तर मंडळी, आम्ही असो मस्त प्रवास करत इलो ओझरच्या विघ्नेश्वराकडे. तर आम्ही आता थंय जातलो मंदिराकडे. तर ह्या तुमका मंदिर दिसत असताला. आपल्याक थंय जावचा आणि बराच लांब चलत जावचा, त्यामुळे आता जाऊया चलत.
तर म्हणजे ह्या बघा मंदिर, श्री क्षेत्र ओझर असं लिहिलेला तुमका दिसत असताना. ह्या मंदिराचा हे पूर्ण असं संपूर्ण परिसर आहे, सुंदर अशा प्रकारचा परिसर आहे, स्वच्छ एकदम ठेवलेलो आहे. आणि आता आम्ही जाऊया पुढे आणि दर्शन घेऊया. तर म्हणजे ह्या बघा असो नकाशा दिलेलो अष्टविनायक दर्शन करूसाठी. हो बघा. चला तर आपण आता जाऊया आतमध्ये आणि आधी पहिला आपण दर्शन घेऊया. फुला घेऊ. चप्पल.
गणपती पाचवा, पाचवा गणपती. गणपती पाचवा, पाचवा गणपती. ओझरचा विघ्नेश्वरा, बाई ओझरचा विघ्नेश्वरा. लांब रुंद हाई मूर्ती, जड जवाहीर त्याचा. काय सांगू श्रीमंती, ओझरचा विघ्नेश्वर. डोळ्यामंदी मानक हो, डोळ्यामंदी मानक हो, हिरा शोभतो कपाळा, तान भूक हरती हो. सारा बघून सोवाळा, चारी बाजू तटबंदी, मधी गणाचं मंदिर. ओझरचा विघ्नेश्वर.
विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभू जसा, विघ्नहारी विघ्न.
तर मंडळी, हय पण आमचा सुंदर अशा प्रकारे दर्शन झाला आणि आम्ही आता एक फोटो काढतलो. इकडे आमचे हे बघा, हे काहीतरी खरेदी करतायत तिकडे. तर मंडळी, आम्ही आता आज हयच रवतलो, हय भक्त निवासानी असत. तसंच महाप्रसाद पण असल्यामुळे आम्ही आता कुपन घेऊन गेले. तर कुपन घेऊन इले की आम्ही जेवू जातलो आधी. तर ह्या बघा, हे असं महाप्रसादालय आहे. आम्ही मस्तपैकी जेवलो हय आधी. हे बघा, असं जेवण होतं. हे बघा, जेवता एकटंच राहिलो आता. तर मस्त जेवण बिवण झालंय. आम्ही आता हे खातलो आईस्क्रीम. ते बघा, सगळे आईस्क्रीम घेतले नाही. तर हय बरेच जण नवीन गाडी घेतल्यावर हय पूजा करूक येतात देवाकडे आणि नारळ आणि फोडतात. हे बघा, पूजा चालू आहे नवीन गाडींची. आणि हे बघा, हे बघतात वाट कधी एकदा आमका पेढे गावतात असे, पण यांका लास्टपर्यंत काय पेढे गावाक नाही, हे बघत होते फक्त. तर म्हणजे या बघा, मंदिराच्या बाजूक असा मोठा असा तळा असा. हा बघा, आम्ही बसलो आता रात्रीचे असे. तर हयच भक्त निवासात आमची राहण्याची सोय होती. तर मी आता जातो आम्ही रूमकडे. जे आपण सगळे आता आपले गेलेत पुढे, आम्ही आता थंय जातो. तर मंडळी, हे बघा, असे राहण्यासाठी आमका असे रूम आहेत. आम्ही तीन रूम घेतलेलो. ते बघा, हे थोडे जण हयत आणि थोडे हय असत आणि एक दुसऱ्या एक रूममध्ये असत अर्धे जण. हे पत्ते खेळत असल्यामुळे हय इलो आणि आता पत्ते खेळतलो आणि झोपतलो आणि उद्या सकाळी पुढच्या प्रवासात निघतलो. तर मंडळी, असो होतो आजचो आपलो दिवस आणि खूप मजा येली आणि चांगल्या अशा प्रकारे दर्शन झाला आणि आम्ही आज हयच रावतलो. तर पुढचं आम्ही तुमका पुढच्या व्हिडिओत दाखवतलो. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि पहिलो व्हिडिओ बघितला नसल्यात तर तो नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.